नदी पुलावरून उडी टाकत आत्महत्या करण्याचा प्रयत्न करणाऱ्याला एकनाथराव खडसे यांनी वाचवले. मुक्ताईनगर येथून आमदार एकनाथराव खडसे आंतुर्लीकडे सभेसाठी जात असताना खामखेडा येथील नदीच्या पुलावरून एकजण आत्महत्या करीत असल्याचा प्रयत्न असल्याचं खडसेंना दिसलं. यावेळी त्यांनी गाडी थांबवून त्याला खाली उतरवलं. तसेच त्यांचे अंगरक्षक मयूर इंगळे यांनी तात्काळ पोलीस ठाण्यात फोन करून पोलिसांना या घटनेची माहिती दिली. एकंदरीत खामखेडा पुलावर लाखो रुपये खर्च करून जाळ्या बसवण्यात आल्या. या जाळ्या आत्महत्या रोखण्यासाठी आहेत, परंतु एका ठिकाणी जाळी उघडण्यासाठी जागा ठेवली आहे. त्यामुळे हा तरुण त्या पुलावरून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होता.